चक्क लग्न सराईमध्ये घुसला हा बिबट्या आणि रेस्क्यू पथकाची बंदूकच तोंडामध्ये घेतली. पुढे मात्र भीतीनं पाहुण्यांनी छतावरूनच उडी घेतलेली आहे. असा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. नेमका या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. एका लग्न सोहळ्यात रात्रीच्या वेळी अचानक एक बिबट्या घुसल्यानं गोंधळच उडालेला आहे. परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. उत्तर प्रदेशातल्या लखनौमध्ये ही घटना घडलेली आहे. शहरातल्या बुधेश्वर एम एम लॉनमध्ये लग्न सोहळा सुरू होता. यावेळी पाहुणे जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर धावत सुटले. बिबट्याने रेस्क्यू पथकातील एका कर्मचाऱ्यावर हल्ल्याचा देखील प्रयत्न केला. जवळपास हे आठ तास रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. बिबट्या लग्न सोहळ्याच्या ठिकाणी घुसल्याचं समजताच जीवाच्या भीतीनं सगळे इकडे तिकडे धावायला लागले. एकाने तर छतावरून उडीच मारली. यामुळे तो गंभीररित्या जखमी देखील झालेला आहे. बिबट्या घुसल्याची माहिती समजताच D F O doctor Sitanshu Pande यांच्यासह वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. बिबट्याचा रेस्क्यू ऑपरेशनचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. यात पोलीस आणि वन विभागाची टीम पायऱ्यावर बिबट्याला पोहोचते. तिथे देखील पोलिसावर बिबट्यानं झडप घातलेली आहे. बंदुका घेऊन वन विभागाचे अधिकारी पायऱ्यावरून खाली उतरत होते, तेव्हा वरच्या बाजूला असलेल्या बिबट्याने अचानक एका कर्मचाऱ्यावर झडप घातली. बिबट्यानं कर्मचाऱ्याची बंदूकच ओढली. शेवटी कसेबसे तरी कर्मचारी पायऱ्यावरून उतरून बाहेर पडले. व्हिडिओमध्ये दिसते की एक बिबट्या एका वन कर्मचाऱ्यावर हल्ला करतोय, त्याच्या हातातली रायफल ओढतोय. यावेळी इतर कर्मचाऱ्यापैकी कोणीतरी गोळीबार केल्यानं बिबट्या हा घाबरून मागे सरकलेला आहे. जवळपास आठ तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. गुरुवारी पहाटे चार वाजता बिबट्याला पकडण्यात यश आलेले आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.